हाय, हॅलो, नमस्कार. Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि फुलपाखरू बघा किती छान आहे, मस्त आहे ना. तर आज मी तुमच्या संग शेअर करणार आहे चक्कीची रेसिपी. तर खूप छान लागते ही भाजी. तुमच्या आमच्याकडे आहे ना चक्कीच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा.
तर ही चक्की ना पावसाळ्यामध्ये सर्वत्र उपलब्ध असते आणि उन्हाळी पण करतात बरं का. ही चक्की उन्हाळ्यामध्ये पण भेटते आपल्याला, बाजारामध्ये सहज उपलब्ध असते. तर खायला खूप छान लागते. आणि तुम्हाला सांगू का, यूट्यूबवर ही माझ्या मते पहिलीच रेसिपी असेल चक्कीची. अजून काय रेसिपी मी बघितली नाही यूट्यूबवर. तर चक्की ना आपण कापून घ्यायची आणि त्यामधल्या बिया आहे ना त्या काढून घ्यायच्या. तर तुम्ही म्हणशाल ही अर्धीच चक्की आहे ना अर्धी काय झाली, तर आहे ना गोल आकाराची असते ही. मी ना अर्धी चक्की जी होती ना ती आमच्या तिथं पित्र होते, त्या पित्रासाठी नैवेद्यासाठी वापरली आणि अर्धी आहे ना तर त्याची मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर आमच्याकडं कशा पद्धतीने ही चक्कीची भाजी केली जाते, तर आमच्याकडे आहे ना हिला चक्कीच म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर फो आपण सर्व चक्की ना चिरून घेतली आणि फोडणीसाठी दोन चमचे तेल टाकलं आहे. तर थोडं जास्त टाकलं ना तरी चालेल, पण मी दोन चमचे तेल टाकलं आहे. आणि त्यामध्ये तेल चांगलं गरम झालं, लसूण, जिरे आणि मेथी टाकली थोडीशी, ती चांगली तडतडू दिली, मोहरी पण टाकली आहे. आणि त्यानंतर आहे ना थोडासा लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, ओले धनं असं सर्व वाटण कोरडंच करून घेतलं आहे ते पण मिक्सरमधून. तर छान असं कोरडं करून घेतलं आहे, कारण पाणी नाही टाकायचं. पाणी जर टाकलं ना आपल्या चक्कीला पण पाणी सुटतं आणि भाजी ना अशी ओलसर ओलसर लागते, अशी सुकी सुकी नाही लागत. आणि ही भाजी ना सुकी खायलाच छान लागते. तर आता हा सर्व मसाला आहे ना आपण तळून घेऊ. तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे ना मिरचीचा तिखटपणा आहे ना तो कमी होतो आणि भाजी खायला टेस्टी लागते, जास्त तिखट लागत नाही आणि मिरचीचा उग्र वास पण निघून जातो. तर आता आपण आहे ना ती ना पाव आपण आहे ना यामध्ये पाव चमचा हळद टाकू. हळदीना आहे ना छान असा कलर येतो. तर हळद पण आहे ना मिरची आणि मसाल्याबरोबर चांगली तळून घ्यायची, म्हणजे आपली हळद पण आहे ना असं शरवट लागणार नाही. तर आत सगळं मसाले आपले तळून झाले. आता आपण जी कापलेली चक्की आहे ना ती टाकून देऊ. या बघा अशा पद्धतीने मी चक्कीचे खापा केले आहे, म्हणजे बटाट्याप्रमाणे किंवा आपण डांगर डांगराची भाजी तर सर्वांनाच माहिती आहे, त्याप्रमाणे अशा कापा करायच्या आणि छान असे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. म्हणजे आपला मसाला आहे ना सर्व फोडींला लागतो आणि खायला छान लागते. तर चला ही भाजी ना आमच्याकडे कायम केली जाते आणि खायला एकदम सुपर लागते, खूप छान लागते. आपण ताटात ठेवणारसुद्धा नाही अशा प्रकारे ही भाजी लागते. तर आपण जर अशा वेगवेगळ्या भाज्या केल्या तर आपल्या मुलांना पण तर ह्या भाज्या खायची सवय लागते. आपण जर केली नाही तर आप मुलांना पण कसे मिळणार बरं ह्या भाज्या, त्यांना पण ओळख होणार नाही ह्या भाज्यांची. त्यामुळे ना आपण घरामध्ये अशा प्रकारच्या भाज्या केल्या पाहिजे. तर आपण आता चवीनुसार मीठ टाकलं आणि मीठ टाकून परत परतून घेतली.
तर मीठ टाकून आहे ना चांगली परतायची. आता ह्यामध्ये ना आपण पाणी वगैरे काहीच टाकणार नाही, तर मिठामध्येच ही भाजी ना चांगली शिजून घेणार आहे. मिठाने ना ह्या भाजीला पाणी सुटतं. तर आता आपण काय करू, यावर आहे ना झाकण ठेवू, दहा मिनटं आहे ना चांगली वाफ देऊन घेऊ या भाजीला. झाकण ठेवून पाणी वगैरे टाकायचं नाही, मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं. तर दहा मिनटं झाल्यानंतर परत आपण अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे ती डागणार नाही ह्या हिशोबानं. तर आता तुम्हाला दिसलंच असेल का भाजीचा कलर पण खूप छान झाला आहे, कलरमध्ये लगेच बदल पडला आहे. आता ही भाजी आपली ना शिजली. तर आता आपण यामध्ये ना चिरलेली कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि चवीन सॉरी आपल्याला आवडीप्रमाणे ना शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पण शेंगदाण्याचा कूट आहे ना हा थोडा जाडसरच वाटायचा आहे, बारीक वाटायचा नाही. जाडसर का बरं माहिती का, जाडसर जर वाटला तर भाजी खूप छान दिसते, खायला छान लागते आणि शेंगदाणे जो दाताखाली येतो ना तो खूप भारी लागतो. अशा पद्धतीने ना ही भाजी करायची आहे. तर चला अशा पद्धतीने ना आपण ही भाजी करून घेऊ. तर परत दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवलं आहे, कारण थोडीशी मला म्हणजे असं कसर वाटली ना, त्यामुळं मी दोन चमचे सॉरी दोन मिनटं आहे ना झाकण ठेवलं आहे आणि झाकण काढून परत आता आहे ना परतून घेते. तर छान अशी परतली आपली भाजी, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा. कूट टाकून आहे ना शिजली भाजी आहे, फक्त कूट टाकून आहे ना दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा. म्हणजे तो कट जो शेंगदाण्याचा कूट टाकलेला होता ना मी हा भाजून टाकला आहे, तरी पण आहे ना कच्चा नाही राहू यासाठी ना परतून घ्यायचा आहे परत दोन तीन मिनटं. तर तुम्ही बघू शकतात किती छान असा कलर आला आहे, दिसायला खूप छान दिसते, तेव्हा खायला किती छान असेल बरं. तर ही भाजी ना तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या मुलांना पण खाऊ घाला, त्यांना पण नक्की आवडेल. तर चला भाजी तर झाली माझी. आता याबरोबर आहे ना चपाती किंवा भाकर पण खूप छान लागते, पण मी बाजरीचीच भाकर करणार आहे. याच्याबरोबर आम्हाला बाजरीची भाकर खूप आवडते. तर आता ही भाजी उतरून ठेवते, बाजरीच्या भाकरी करते. त्यानंतर मळ्यात जायचं, भरपूर कामं, लसूण लावायचं आहे, तर लसणाचं बेणं तयार करायचं आहे, त्यासाठी आता मी ही भाजी उतरून ठेवते आणि बाकीचं काम आवरते.
मी आहे ना इथं दोन जाळे लसूण घेतला आहे आणि मस्त असा लसणाचं बेणं तयार करून घेते. कारण आता आहे ना नक्षत्र चालू आहे उतराचं, ह्या नक्षत्रामध्ये ना आपण लसूण लावला पाहिजे. लसूण खूप छान येतो, निरोगी येतो. त्यामुळे ना आमच्याकडे म्हणजे गावाकडे ना ह्या उतरा नक्षत्रामध्येच लसूण लावला जातो. तर त्यामुळे ना मी पण आज आहे ना लसणाचं बेणं का तयार करून घेते लसूण लावण्यासाठी. तर मला पण ह्याच नक्षत्रामध्ये लसूण लावायचा आहे, म्हणजे माझा पण लसूण आहे ना एकदम निरोगी येईल. त्यासाठी ना मी दोन जाळे ना लसणाचे काढून घेतले. आता हे ना पूर्ण असे एक एक पाकळी मोकळी करायची आहे, तसं अशा पद्धतीने ह्या लसणाचं बेणं तयार करायचं आहे. तर हे बघा एवढा लसूण झाला दोन जाळ्याचा. तर आता फोडून घेते मी.
तर आपण जर चांगलं बेणं जर वापरलं लसणाला तर आपला लसूण पण चांगला येतो. जर बारीक जर बेणं वापरलं म्हणजे बारीक कांडी जर वापरली तर आपला लसूण पण बारीकच होतो आणि जाड कांडी जर वापरली ना तर लसूण पण जाडच येतो. तर या अशा जा अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने जाड जाड कांड्या लावायच्या असतात. तर अशा कांड्याला निवडून घेते मी आता पूर्ण कांड्या काढून. तर त्यानंतर तुम्हाला दाखवलंच मी पूर्ण लस बेणं तयार झाल्यानंतर. तर अशा पद्धतीने आम्ही गावाकडे बेणं तयार करीत असतो. आणि लाल लसूण आहे माझ्याकडे, त्यामुळे लाल लसणाचं बेणं आहे ना खूप छान, लसूणच खूप छान असतो, कारण त्याचा वास खूप येतो. सफेद लसणाचा वास येत नाही, त्यामुळे मी सफेद लसूण काही लावत नाही, लालच लसूण लावतो आम्ही. त्यामुळे ना मी आता लसूणाचं बेणं आहे ना खुडून घेते. तर चार वाफे लसूण लावायचा आहे मला, त्या पद्धतीने ना मी बेणं तयार करते. तर
आज आहे ना लसणाचं बेणं तयार केलं आहे, तुम्हाला तर दाखवलंच आहे. तर आता आली मळ्यामध्ये तर लसूण लावण्यासाठी. तर चला मी कशा प्रकारे लसूण लावते हे तुम्हाला दाखवतीये. तर चला. आता आम्ही ना लसूण लावून राहिलो. मी बेणं तयार केलं, तुम्हाला दाखवलं होतं. तर हे बघा असं बेणं तयार केलं, असंच फोटो घेत घ्यायला पाहिजे होतं का एक थांबून.
घेऊ ना.
आता व्हिडिओ लसूण तयार बेणं तयार केले आम्ही लसणाचं. तर आता मी लसूण लावून राहिली. तर लसूण पण कांद्यासारखाच लावायचा राहतो, जाड जाड कांद्या लावायच्या अशा अशा चार चार बोटाच्या अंतरावर, म्हणजे चांगला पोसत होतो. आणि लसूण आहे ना उतरा नक्षत्रामध्येच लावला का चांगला येतो, निरोगी येतो लसूण. त्यामुळे ना आमच्याकडं उतरा नक्षत्रामध्येच लसूण लावित्या, जाड जाड कांड्या लावायच्या, बारीक नाही लावायच्या. तर सकाळपासून मी दोन वाफे लावले, तिकडं पुढं एक आणि हा एक, आणि अजून पाठीमागचे दोन लावायचे, चार वाफे लावायचे लसूण. तर घरचा लसूण आहे ना हा किती बी चांगला असतो, कारण हा लाल लसूण लावून राहिलो आम्ही, गावरान रस लसूण आहे तो, सफेद लसूण नाही आवडत आम्हाला, त्याचा आहे ना वासच येत नाही. गावरान लसूण आहे ना चांगला राहतो. आणि वावर आहे ना खूप निब्बर आलं, आणि त्याच्यातले त्याच्यात इतकं ऊन आहे आज, बा कडक ऊन आहे. एवढ्या कडक उन्हात आम्ही लसूण लावून राहिलो. नको नको वाटतंय, पण आता आहे ना लाईट आहे ना आज, त्याच्यामुळे लावून देतोय, म्हणजे पाणी भरून जाईल त्याला. नाहीतर आज जर नाही लावला ना तर मग दोन तीन दिवस लाईट नाही, परत मागच होऊन जातो. मग सहा महिने लागत आहे लसणाला, तर मग परत पुढं पाणी राहत नाही, पाणी कमी पडतं, त्यामुळं लसूण मग पोसत नाही, कमी असं बारक्या बारक्या कांड्या होत्या. तर त्यामुळे ना आता लावून देऊ राहिलो आम्ही लसूण. तर हे बघा दिसतंय ना, गई गई दाखवली गईमध्ये अशा अंतरावर लावायचा राहतो. तर उले ऊन पडलंय, एवढ्या उन्हामध्ये काल कांदे लावेले ते भरायचे राहिले, एक पट्टी ती भरू राहिलो, तिच्या शेजारीच लसूण लावू राहिलो, म्हणजे त्याच्यामुळे ते लसणाला पण पाणी जाईल. तर आता ना पाठीमागचे दोन वाफे लावून घेतो आणि परत तुमच्या संग बोलते. तर आता पटपट लावून घेते आधी लसूण. तर बघा लसूण लावून झाला, पाणी भरून झालं. तर आता मी चालली घरी. तर एवढ्या वावरात काल कांदे लावले होते ना, तर तेवढं भरणं भरून झालंय आज. इकडं जनावरांसाठी मका कापून झाली. तर आभट पण खूप आलेलं आहे बघा, पाऊस येतो का काय काय माहिती, पण आभट तर खूप आले.
व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.